Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जळगावच्या जामनेर तालुक्यात सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करत तिचा खून केल्याच्या घटनेनं खळबळ. नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयात मन हेलवणारा आक्रोश. आरोपीला अटक करण्याची नातेवाईकांची मागणी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा पस्तीस वर्षीय आरोपी तरुण फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. जळगावच्या जामनेर तालुक्यातील एका गावात आदिवासी कुटुंबातील एका सहा वर्ष अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या मुलीचा मृतदेह जळगाव जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला असून तिच्या नातेवाईकांनी रुग्णालयात एकच आक्रोश केला, तर आरोपीला अटक करून त्याला कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. जामनेर तालुक्यातील एका गावात सहा वर्ष मुलीला आरोपी तरुणानं तुला खाऊ घेऊन देतो असं आमिष दाखवलं व अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले. त्यानंतर तिचा खून केला. दरम्यान अत्याचार करणारा आरोपी फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. या घटनेनं जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली असून संताप व्यक्त केला जात आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, जळगाव.